नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोसंबी असो, संत्रा असो, डाळिंब असो किंवा इतर कोणतंही जर क्रॉप आपल्याकडे असलं तर आपल्याला वाटतं की दहा सव्वीस टाकलं पाहिजे, बारा बत्तीस सोळा टाकलं पाहिजे, अठरा शेहेचाळीस टाकलं पाहिजे. जर कोणी आपल्याला म्हटलं की आपण सरळ सरळ युरिया टाकला, पोटॅश टाकला किंवा सुपर फॉस्फेट टाकलं तरी सुद्धा आपलं काम भागतं, परंतु कुठंतरी आपल्या मनात शंका राहते की नाही नाही त्या खतांचे रिझल्ट चांगले आहेत आणि याचा रिझल्ट चांगला येत नाही. याचे रिझल्ट न येण्यामागचं कारण काय आहे? कारण आपल्याला माहित नसतं की याची मात्रा किती घेणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी रिझल्ट भेटन. आणि कोणत्या याच्यामध्ये, जसं की युरियामध्ये नत्राचं प्रमाण किती आहे, सुपर फॉस्फेटमध्ये या ठिकाणी स्फुरदचं प्रमाण आणि त्याचबरोबर पोटॅशमध्ये पालाशचं प्रमाण, याचं जर गुणोत्तर आपल्याला जर काढता आलं किंवा याचं जर गुणोत्तर आपल्याला माहिती असलं तर निश्चितच आपण चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस बनवू शकतो किंवा पंधरा पंधरा बनवू शकतो, डीएपी बनवू शकतो, बारा बत्तीस सोळा सुद्धा बनवू शकतो, याच्यामध्ये कुठलीही शंका नाहीये. चला मित्रांनो, मी तुम्हाला आज हेच सांगणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, आजचा विषय जाणून घेऊया पहिला, की विषय आहे सरळ खताच्या माध्यमातून तयार करा दहा सव्वीस अठराशे चाळीस बारा बत्तीस सोळा. या व्हिडिओचं टार्गेट आहे पाचशे लाईकचा आणि त्याचबरोबर तुम्ही कुठून व्हिडिओ बघता त्याविषयी कमेंट करा, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का आणि असे नवनवीन व्हिडिओ आपल्या समोर अजून आणावेत का, तर याविषयी सुद्धा कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपण एवढे कष्ट घेतोय व्हिडिओ बनवण्यासाठी, परंतु या ठिकाणी तुम्ही सुद्धा एक कष्ट घ्या आणि आपल्या या व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. चला मित्रांनो, बघूयात आपण की कशा पद्धतीने आपण दहा सव्वीस अठराशे चाळीस किंवा बारा बत्तीस सोळा सारखे मिक्स खतं या ठिकाणी तयार करू शकतो. तर याचं गुणोत्तर प्रमाण माहित असणं गरजेचं आहे. जसं की युरियामध्ये नत्राचं प्रमाण किती आहे मी तुम्हाला स्पष्ट या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला एवढं फोडून म्हणजे एवढी सविस्तर माहिती आतापर्यंत कोणी दिली आहे का मोसंबी आणि संत्रा बागेविषयी, तर हे सुद्धा मात्र एक कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, चला या ठिकाणी बघूयात की युरियामध्ये नत्राचं प्रमाण किती असतं आणि आपल्याला ते किती घेणं या ठिकाणी गरजेचं असतं. तेव्हा आपलं दहा सव्वीस, पहिला आपण दहा सव्वीसचा मुद्दा घेऊया. या ठिकाणी आपलं पहिलं दहा सव्वीसचं टार्गेट कंप्लीट करू, त्याच्यानंतर आपण पंधरा पंधराचा असो की बारा बत्तीस सोळाचा असो सहजरित्या आपण या ठिकाणी खतं तयार करू शकतो. तुम्हाला ना कशाचं टेन्शन आहे, कारण तुम्ही सरळ सरळ मार्केटमध्ये जाऊ शकता. फक्त चांगल्या कंपनीचे या ठिकाणी खते निवडून आणा, जेणेकरून एमओपी पोटॅश घ्या, त्याचबरोबर सुपर फॉस्फेट सुद्धा चांगल्या कंपनीचं घ्या आणि त्याच्यानंतर आपण सरळ सरळ घरी आणून खतं या ठिकाणी तयार करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी चला, युरियामध्ये नत्राचं प्रमाण जे असतं ते म्हणजे शेहेचाळीस टक्के नत्र. शेहेचाळीस टक्के नत्र म्हणजे हे काय एका गोणीला नसतं, तर गोणीवरती लिहून आलेलं असतं की शेहेचाळीस टक्के नत्राचं प्रमाण युरियामध्ये आहे, परंतु ते पन्नास किलोला नसतं, तर ते असतं पूर्ण एक क्विंटलसाठी. म्हणजे या ठिकाणी एक क्विंटल जेव्हा आपण म्हणजे शंभर किलो युरिया घेऊ तर त्याच्या पाठीमागं शेहेचाळीस टक्के नत्र आपल्याला या ठिकाणी भेटत असतं. शेहेचाळीस टक्के नत्र झालं आपलं युरियामध्ये. त्याचबरोबर या ठिकाणी सुपर फॉस्फेटमध्ये सोळा टक्के स्फुरदची मात्रा असते, ती सुद्धा शंभर किलोसाठी सोळा टक्के या ठिकाणी स्फुरदची मात्रा असते. मित्रांनो, त्याचबरोबर पालाशचा विषय राहिला, एमओपी पोटॅश जर घेतलं तर साठ टक्के आपल्याला या ठिकाणी शंभर किलो मागं पोटॅश किंवा पालाश सुद्धा या ठिकाणी भेटतं. तर मित्रांनो आता हे झालं तीन इंच आपण काढलं की कशा कशाचं प्रमाण किती असतं, परंतु हे प्रमाण जे असतं ते पूर्ण शंभर किलोसाठी असतं. तर मग आता आपल्याला या ठिकाणी दहा सव्वीस तयार करायचे तर आपल्याला कशा पद्धतीने करावं लागेल. या ठिकाणी युरियामध्ये जेव्हा दोन पॉईंट सतरा किलो युरिया आपण घेऊ त्यावेळेस आपल्याला एक किलो नत्राचं प्रमाण या ठिकाणी भेटतं. म्हणजे दोन पॉईंट सतरा किलो युरिया घ्यायचा, एक किलो आपल्याला नत्र भेटलं. आपल्या झाडांना आपल्या कोणतंही पीक असलं तर त्याला नत्राची गरज ओळखून आपल्याला नत्र किती द्यायचं, कारण काही काही जण म्हणतात की याला इतकं नत्र गेलं पाहिजे, त्याला तितकं स्फुरद गेलं पाहिजे, त्याला तितकं पालाश गेला पाहिजे. परंतु हा पालाश आपल्याला देण्यासाठी किंवा स्फुरद देण्यासाठी आपल्याला त्याच्यामधली टक्केवारी काढणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तररित्या या ठिकाणी सांगतोय. मित्रांनो सुपर फॉस्फेटमध्ये जेव्हा सहा पॉईंट पंचवीस किलो आपण या ठिकाणी सुपर फॉस्फेट घेतो त्यावेळेला आपल्याला या ठिकाणी एक किलो स्फुरद भेटत असतं. आता याच्यानंतर राहिला पोटॅशचा प्रश्न, तर पोटॅश आपण जेव्हा एक पॉईंट सहासष्ट के जी या ठिकाणी पोटॅश घेऊ, एम ओ पी पोटॅश, त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी एक किलो पालाश भेटतो. आता हे झालं सरळ सरळ गणित की एका किलो नत्रासाठी युरिया किती घ्यायचा आहे, एक किलो पालाशसाठी पोटॅश किती घ्यायचा आहे, एक किलो स्फुरदसाठी या ठिकाणी सुपर फॉस्फेट किती घ्यायचं आहे.
झालं आपलं
तर आता चला बघूयात की आपल्याला दहा सव्वीस कसं, कारण मी तुम्हाला जर या ठिकाणी मांडलं नसतं, सरळ सरळ गणित जर करायचं म्हटलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही अर्धाच व्हिडिओ बघताना अर्धा सोडून देता आणि त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा कुठल्याही प्रकारची लिंक लागणार नाही. म्हणून आज आपण या ठिकाणी पूर्णपणे टॅली करून तुम्हाला त्याच्यानंतर याची किंमत सुद्धा किती पडते आपल्याला ती सुद्धा बघणार आहे. मित्रांनो या ठिकाणी दहा सव्वीस साठी आपल्याला आता युरिया किती घ्यायचा आहे ते म्हणजे एकवीस पॉईंट सत्तर किलो, म्हणजे जवळजवळ बावीस किलो पर्यंत आपण जर युरिया घेतला तर या ठिकाणी दहा टक्के नत्र आपल्याला आरामशीर येऊन जातं. म्हणजे हा झाला दहा सव्वीस मधला दहा टक्के नत्र. आता त्याच्यानंतर वळूयात की स्फुरदची मात्रा. आता सुपर फॉस्फेट आपल्याला किती घ्यावं लागेल, मग या ठिकाणी सव्वीस टक्के या ठिकाणी स्फुरदचं प्रमाण आहे, म्हणजे स्फुरद आपल्याला निव्वळ काढायचं आहे तर आपल्याला एकशे पासष्ट किलो पर्यंत या ठिकाणी सुपर फॉस्फेट घ्यावं लागणार आहे, तेव्हा आपल्याला या ठिकाणी सव्वीस टक्के स्फुरदचं प्रमाण भेटणार आहे. आता हे झालं स्फुरद, आपण त्याच्यामधून एकशे पासष्ट किलो भरपूर तुम्ही म्हणता भरपूर घ्यावं लागेल, मग एवढं जर घ्यायचं म्हणलं तर खर्च खूप लांब जातोय का, तर मी तुम्हाला तो खर्च सुद्धा व्यवस्थित सांगेन की या ठिकाणी आपला खर्च किती होतोय. मित्रांनो या ठिकाणी पोटॅशचा विषय राहिला तर पोटॅश आपल्याला त्रेचाळीस किलो घ्यावं लागणार आहे, त्रेचाळीस किलो, तेव्हा आपल्याला या ठिकाणी किमान सव्वीस टक्के पालाश सुद्धा या ठिकाणी भेटणार आहे. आता हे झालं सरळ, आपण आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता की तुम्हाला किती या ठिकाणी मात्रा लागते, तेव्हा आपल्याला सरळ सरळ या ठिकाणी दहा सव्वीस तयार करता येऊ शकतं. आणि त्याच हिशोबाने तुम्ही पंधरा पंधरा झालं, बारा बत्तीस सोळा झालं किंवा मग अठराशे चाळीस सुद्धा या ठिकाणी तयार करू शकता. मित्रांनो आता याचा दुसरा भाग बघूयात की आपल्याला याचा खर्च पण काढणं गरजेचं आहे. नुसतं आपण या ठिकाणी दहा सव्वीस तर तयार केलं, परंतु कॉस्ट जर खूप लांब जात असेल तर ह्या खताचा तयार करून सुद्धा उपयोग काय, कारण आपल्याला त्याची किंमत सुद्धा परवडण्याजोगी असली पाहिजे. तर चला याची किंमत बघूया. जसं की आपली युरियाची गोणी भेटते दोनशे सहासष्ट रुपयाला आणि त्याच्यानंतर जरी आपल्याला थोडंसं फार मागं पुढं जरी झालं तरी सुद्धा या ठिकाणी एकवीस पॉईंट सत्तर किलोचे जर बावीस किलोचे जर आपण रेट लावले तर या ठिकाणी एकशे तीस रुपये आपल्याला युरियाला लागतात. एकशे तीस रुपयामध्ये आपलं युरियाचं काम भागलं. त्याच्यानंतर सुपर फॉस्फेटला मात्र आपल्याला या ठिकाणी दोन हजार रुपये मोजावं लागणार आहे. दोन हजार रुपयाचा आपला झाला. त्याचबरोबर पोटॅशसाठी आपल्याला या ठिकाणी चौदाशे रुपये मोजावं लागणार आहे. आता चौदाशे रुपये मोजल्याच्या नंतर टोटल याची बेरीज येते तीन हजार पाचशे तीस रुपये. तीन हजार पाचशे तीस रुपये मध्ये आपलं किमान शंभर किलो या ठिकाणी जसं की दहा सव्वीस म्हणतो आपण, तर शंभर किलो दहा सव्वीस म्हणजे दोन बॅग आपल्या या ठिकाणी दहा सव्वीसच्या तयार झाल्या. आता याचे मार्केट रेट काय आहेत, तर जसं की आपण बघू शकतो की सतराशे पंचवीस ते सतराशे पन्नास रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी एक बॅग दहा सव्वीसची भेटते. आता हे क्वालिटी दहा सव्वीस आपलं तयार झालं. सतराशे पंचवीस प्लस या ठिकाणी जरी आपण सतराशे पंचवीस प्लस जरी केले तरी या ठिकाणी किती होतात, तर दोन चौदा चालेल एक, तर चौतीसशे चाळीस रुपये आपले या ठिकाणी गेलेले आहेत. आता आपल्याला जर सतराशे पंचवीस सतराशे पंचवीस जर म्हणलं चौतीसशे चाळीस रुपये आपले दोन बॅगसाठी लागणार आहेत. आणि आपली इथं किंमत किती आली तर ती म्हणजे पस्तीसशे तीस रुपये, म्हणजे चौतीसशे चाळीस आणि पस्तीसशे तीस रुपये फरक फक्त झाला एक शंभर रुपयाचा. परंतु या ठिकाणी आपलं एकदम क्वालिटी दहा सव्वीस तयार झालं. आणि त्याचबरोबर आपण जी झंझट म्हणजे आपल्याला जे खत भेटत नाही, आपण मग कोणतंही आणायचं कोणतंही टाकायचं आणि मग ते खत विरघळत नाही किंवा आज अनेक काही प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी येऊ शकतात. परंतु या ठिकाणी त्याच्यासाठी आपण जर आपल्या घरीच या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं चांगलं पोटॅश घेऊन चांगलं सुपर फॉस्फेट घेऊन आणि युरिया घेऊन जर आपण या ठिकाणी खत जर तयार केलं तर जवळजवळ या कॉस्टमध्ये आणि याच्यामध्ये काहीच फरक पडत नाहीये. फक्त एक शंभर पन्नास रुपयाचा, परंतु शंभर रुपयाचा जर या ठिकाणी फरक झाला तरी सुद्धा आपल्याला ऍडिशनल या ठिकाणी जे सुपर फॉस्फेटमध्ये सल्फर भेटत असतं तर त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी या दहा दहा सव्वीस मध्ये आपल्याला पाहायला भेटतो. कारण जे सुपर फॉस्फेटमध्ये सल्फर असतं तर ते ऍडिशनल भेटलं म्हणजे या शंभर रुपयाची सुद्धा कसर आपली पूर्णपणे निघून गेलेली आहे. आणि त्याच्यासाठीच आपण जर घरच्या घरी व्यवस्थितरित्या जर अशा पद्धतीने खतं बनवले तर एकदम क्वालिटी खत आपलं दहा सव्वीस बनणार. त्याचबरोबर आपण हेच गुणोत्तर प्रमाण वापरून असेल, बारा बत्तीस सोळा असेल, पंधरा पंधरा असेल, डीएपी असेल तर हे सर्व खतं आपण चांगल्या दर्जाचे आपल्या घरीच बनवू शकतो.
दहा सव्वीस.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.